बिग बॉस OTT 2चा विजेता एल्विश यादवच्या घरावर धडाधड 24 गोळ्या झाडल्या. परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांकडून तपास. युट्यूबर आणि बिग बॉस OTT विजेता एल्विश यादव गुरुग्राम येथील निवासस्थानी आज रविवारी पहाटे अज्ञात हल्लेखोरांनी अंधाधुंद गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास सेक्टर 57 मधील यादव यांच्या घराबाहेर 3 हल्लेखोर मोटारसायकलवरून आले. त्यांनी घरावर तब्बल 25 ते 30 गोळ्या झाडल्या. गोळ्या घराच्या खालच्या आणि पहिल्या मजल्यावर लागल्या आहेत. सुदैवाने यादव दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर राहत असून हल्ल्याच्या वेळी ते घरी नव्हते. मात्र त्यावेळेस घरातील केअरटेकर आणि काही कुटुंबीय उपस्थित होते आणि या हल्ल्यात कुणालाही दुखापत झालेली नाही. गुरुग्राम पोलिसांचे PRO Sandeep Kumar यांनी म्हटलंय की 3 व्यक्ती मास्क लावून घरासमोर आले आणि गोळीबार केला. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतलेली असून फॉरेन्सिक तपासणी केली जात आहे. CCTV footage तपासले जात आहेत. पोलिसांकडून पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल. दरम्यान एल्विशच्या वडिलांनी सांगितले की आम्ही झोपलो होतो, त्यावेळी 3 लोक आले. एक जण बाईकवर बसला होता, दोघे खाली उतरून गोळीबार करू लागले आणि त्यांनी 25 ते 30 राऊंड फायर केले. त्यांनी पळून गेले. एल्विशला याआधी कोणतीही धमकी मिळालेली नाही. सध्या तो कामानिमित्त शहराबाहेर आहे. Bureau report, SBN Marathi, Gurugram.